मित्रांनो, जगामध्ये लोक हे आपलं बोलणं नाही तर आपलं काम बघत असतात, त्यामुळे कामच असं परफेक्ट करा ना की लोकांनी प्रशंसाही केलीच पाहिजे. रामकृष्ण हरी माऊली. मी ज्योतिष आचार्य वेदांत कुलकर्णी आपल्या आपल्या YouTube channel Swami Jyotish official मध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आजचा जो काही कार्यक्रम आहे हा कार्यक्रम टोरस साइन करता वृषभ राशी करता अत्यंत महत्वाचा असा कार्यक्रम असणार आहे. या कार्यक्रमाच्या दरम्यान आपण ऑक्टोबर दोन हजार पंचवीस चं जे काही मासिक राशीफल आहे ते वृषभ राशी करता कसं असणार आहे, कशा पद्धतीने ग्रहांची प्लेसमेंट आहे, त्याच पद्धतीने आपला आरोग्य विषयक हा महिना कसा असणार आहे, विद्यार्थी मंडळींना अभ्यासाबद्दल हा महिना कसा असणार आहे, प्रेमविषयक हा महिना कसा असणार आहे, तसेच वैवाहिक जीवन या महिन्यामध्ये कसं असणार आहे, त्याच पद्धतीने करिअर, बिझनेस, भाग्य आपलं या महिन्याच्या अनुषंगाने कसं असणार आहे ते सर्व काही डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. आपल्याला जर कुंडलीवरती विश्लेषण करायचं असेल तर नंबर हा चॅनलच्या डिस्क्रिप्शन मध्ये तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये देण्यात येणार आहे. सर्वप्रथम आपण ग्रहांचं प्लेसमेंट जाणून घेऊया. वृषभ रास, आपली रास वृषभ रास. वृषभ राशीचे जे काही स्वामी आहेत ते शुक्र देवता हे आपल्या चतुर्थ स्थानामध्ये विराजमान आहेत. तसेच त्यांच्याबरोबर केतू देवता आहेत, द्वितीय स्थानामध्ये गुरु देवता आहेत, पंचम स्थानामध्ये सूर्य, षष्टम स्थानामध्ये मंगळ बुध देवता आहे, दशम स्थानामध्ये राहू देवता आहे जे की चाणक्य आहेत, कर्मफलदाता न्यायाचे देवता शनी देवता हे आपल्या एकादश स्थानामध्ये स्थित आहेत. आपल्याला कोणत्या पद्धतीची साडेसाती ढैया चालू नाही असो. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया आरोग्य. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला आरोग्याचा विचार करायचा असतो त्यावेळेस आपल्याला राशीचे स्वामी यांचा विचार करावा लागतो. आपल्या राशीचे स्वामी जे काय आहेत शुक्र देवता आहे आपल्या चतुर्थ स्थानामध्ये राहू केतूच्या ऍक्सिस मध्ये आहे, ते फ्रुटफुल आहे आपल्याकरिता. शनी देवता एकादश स्थानामध्ये, गुरुदेवता द्वितीय स्थानात, ठीक आहे ठीक आहे, काही हरकत नाही. शनिदेवतांची जी काही सप्तम दृष्टी आहे, सेवन्थ अस्पेक्ट आहे, तो आपल्या पंचम स्थानावरती येत आहे कन्या राशीवरती. कन्या राशीचे स्वामी हे आपल्या सहाव्या स्थानामध्ये स्थित आहेत. कोणत्या स्थानात? सहाव्या स्थानामध्ये. मग आता सहाव्या स्थानामध्ये स्थित असलेले हे जे काही बुध देवता आहे हे आपल्याला थोड्या मोठ्या प्रमाणामध्ये त्वचेचे विकार देऊ शकतात. दोन गोष्टींची आपण काळजी घ्यायची आहे, एक तर त्वचेचे विकार, इन्फेक्शन, अलर्जी, ठीक आहे, या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. बाकी हा महिना जो काय आहे आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत उत्तम आहे. पुढे चालून शुक्र देवता हे जे काय आहे आपल्या राशीचे स्वामी हे पंचम स्थानामध्ये विराजमान होणार आहे, तेव्हा देखील अ परिपूर्णपणे आपल्याला म्हणू शकतो आपण की आरोग्याच्या दृष्टीने उत्तमच असणार आहे. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना उत्तम आहे. फक्त आरोग्याच्या दृष्टीने जर काळजी घ्यायची असेल तर ते त्या ठिकाणी त्वचेचे विकार, इन्फेक्शन, अलर्जी यापासून वाचून राहायचं आहे. पुढे बघूया आपण अभ्यास.
विद्यार्थी मित्रांनो, कसं असणार आहे आपल्याला अभ्यासाच्या दृष्टीने हा महिना? मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला अभ्यासाचा विचार करायचा असतो त्यावेळेस आपल्याला कुंडलीचं पंचम स्थान अभ्यासावं लागतं. सध्या पंचम स्थानामध्ये सूर्यदेवता विराजमान आहेत. पंचम स्थानाचे मालक सहाव्या स्थानामध्ये आहे. ठीक आहे, पुढे चालू नऊ ऑक्टोबरला शुक्रदेवता आपल्या पंचम स्थानामध्ये विराजमान होणार आहे. शनिदेवांचा देखील आस्पेक्ट त्या ठिकाणी आहे. ठीक आहे, शनिदेवांचा आस्पेक्ट असल्या कारणास्तव त्या ठिकाणी कुठेतरी आपला मूड स्विंग कार्यक्रम असणार आहे. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्या अभ्यासामध्ये लक्ष हे केंद्रित नसणार आहे. का असं म्हणतोय ते मी पुढे चालून सांगतो. आणि ज्या पेपर असतील एखाद्या विद्यार्थी मित्रांचे अ जवळ आसपास म्हणजे जिल्ह्याअंतर्गत जर पेपर असेल तर ते आपल्याला एवढे फ्रुटफुल असणार नाही. परंतु असे असले तरी देखील जे अ जिल्हा सोडून आपला स्वतःचा जिल्हा सोडून पेपर जर असेल ना तर ते अत्यंत उत्तम प्रमाणामध्ये आपल्याला जाण्यासाठी मदत होणार आहे. असं का म्हणतोय मी, आपल्याला त्या ठिकाणी त्या ठिकाणी उत्सुकता हवी का म्हणतोय मी असं, तर बुध देवता आपले जे काही पंचम स्थानाचे मालक आहेत ते आपल्या षष्टम स्थानामध्ये विराजमान आहेत व षष्टम स्थानावरून ते बाराव्या स्थानाकडे दृष्टी देत आहेत. बारावं स्थान जे काय आहे ते फॉरेन दाखवतं, फॉरेन दर्शवतं. त्यामुळे त्या ठिकाणी आपले जिल्हा सोडून जर पेपर असतील, ठीक आहे, किंवा आपला तालुका सोडून जरी पेपर असतील ना तर त्या ठिकाणी आपल्याला ते पेपर जे काय आहेत ते उत्तम जाणार आहे. ठीक आहे, बाकी आता मी तुम्हाला सांगितलं होतं बघा की अभ्यासामध्ये थोड्या प्रमाणामध्ये आपण कामचुकारपणा करू शकतात. याचं कारण असं की पंचम स्थानामध्ये शुक्रदेवता विराजमान होणार आहे आणि सूर्यदेवता देखील आपल्या तूळ राशीमध्ये येणार आहेत सतरा ऑक्टोबरला. त्यामुळे शुक्रदेवतेच्या आधिपत्याखाली आपलं पंचम स्थान असणार आहे. शुक्रदेवता पंचम स्थानात आली, मुळातच त्या ठिकाणी पंचम स्थान हे लव्ह रिलेशनचं स्थान आहे. त्यात शुक्र प्रेमाचा कारक ग्रह शुक्र तिथे आल्यानंतर आपला कुठेतरी जो काही विचार आहे तो प्रेमाकडे जास्त वळणार आहे आणि इतरत्रच शिक्षणाच्या बाबतीमध्ये तो थोड्या प्रमाणामध्ये कमी होणार आहे. आणि नो मॅटर आपल्या जन्मकुंडलीमध्ये ग्रहांची स्थिती कशी आहे ते आपल्याला काही माहित नाही, परंतु चालू गोचरनुसार मात्र आपण शिक्षणाच्या बाबतीमध्ये थोड्या प्रमाणामध्ये कामचुकारपणा तसेच इतरत्र आपलं लक्ष जास्त असणार आहे या महिन्यामध्ये. बाकी तुम्ही किती हुशार आहात हे तुमची जन्मकुंडली सांगते. असो, पुढे बघूया आपण प्रेम विषयक. पंचम स्थानाचा मालक बुध देवता हे आपल्या षष् सहाव्या स्थानामध्ये विराजमान आहेत. त्यामुळे आपला जो काही पार्टनर आहे ज्याच्याबरोबर आपल्याला रिलेशन मध्ये आपण असणार आहोत त्याच्यामध्ये कुठेतरी एक अग्रेशन असणार आहे, थोड्या प्रमाणामध्ये मुडी स्वभाव त्यांचा असणार आहे, थोडं चिडकी चिडकी वृत्ती त्यांची असणार आहे सतरा ऑक्टोबर पर्यंत फक्त. त्यानंतर मात्र आपले जे काही लव्ह रिलेशन आहे ते उत्तम पद्धतीचं चालणार आहे. नऊ ऑक्टोबरला शुक्रदेवता आपल्या पंचम स्थानामध्ये येणार आहे, त्यावेळेस त्या ठिकाणी आपलं रिलेशन कुठेतरी आपण लैला मजनू म्हणू शकूया, उत्तम पद्धतीमध्ये त्या ठिकाणी रिलेशन चालणार आहे.
पुढे जर बघायला गेल्यास सूर्यदेवतांचं ट्रान्झिट ज्यावेळेस या ठिकाणी होईल, ठीक आहे, त्यावेळेस त्या ठिकाणी शुक्रदेवता इथे येतील. ठीक आहे, नऊ ऑक्टोबरला. त्यावेळेस बुधाचं आणि शुक्राचं दोन वाराचं कनेक्शन होईल. ठीक आहे, त्यामुळे त्या ठिकाणी कुठेतरी मिसअंडरस्टँडिंग आपल्याला रिलेशनशिप मध्ये थोड्या मोठ्या प्रमाणात दिसू देखील शकते. बाकी उत्तम आहे. पुढे बघूया आपण वैवाहिक जीवन. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला वैवाहिक जीवनाचा विचार करायचा असतो त्यावेळेस आपल्याला कुंडलीचं पंचम सप्तम स्थान हे अभ्यासावं लागतं. सप्तम स्थानामध्ये आपली मंगळाची राशी वृश्चिक राशी आहे. मंगळ देवता हे आपल्या सहाव्या स्थानामध्ये स्थित आहे. तसेच सहाव्या स्थानाचे मालक शुक्रदेवता हे पंचम स्थानामध्ये येणार आहे. ठीक आहे, काही हरकत नाही. तसेच गुरुदेवता हे देखील आपले एकोणावीस ऑक्टोबर दरम्यान एकोणावीस ऑक्टोबरला या ठिकाणी स्थित होणार आहे तृतीय स्थानामध्ये आणि त्यांची पंचम दृष्टी ही आपल्या सप्तम स्थानामध्ये येणार आहे. तत्पूर्वी जर आपल्यामध्ये काही वादविवाद असले, मिसकम्युनिकेशन असलं आपल्यामध्ये वैवाहिक जीवनामध्ये, तर ते त्या ठिकाणी कुठेतरी उत्तम पद्धतीमध्ये आपल्याला संवाद होणार आहे आपला एकमेकांबरोबर आणि आपलं वैवाहिक जीवन हे उत्तम पद्धतीचं चालणार आहे. कारण जे काही गुरुदेवता आहेत, गुरुदेवता बृहस्पती हे देवांचे गुरु आहेत, त्यांचा ज्या ठिकाणी ऍस्पेक्ट असतो त्या ठिकाणी ते मंगलकारी ऍस्पेक्ट असतो त्यांचा. ठीक आहे, त्यामुळे आपलं वैवाहिक जीवन हे उत्तम पद्धतीचं त्या दरम्यान असणार आहे एकोणावीस ऑक्टोबर पासून. त्यानंतर मंगळ देवता देखील आपल्या सप्तम स्थानामध्ये सत्तावीस ऑक्टोबरला येणार आहे. ठीक आहे, त्यावेळेस त्या ठिकाणी तो वृश्चिक राजयोग होणार आहे. कोणता राजयोग? वृश्चिक राजयोग. त्यामुळे आपल्याला जर आपल्या पार्टनरच्या कार्यक्षेत्रामध्ये यश संपादन जर होत नसेल पार्टनरला, तर ते त्या ठिकाणी उत्तम पद्धतीमध्ये यश संपादन या कालावधीच्या दरम्यान सत्तावीस ऑक्टोबर नंतर होणार आहे. त्या ठिकाणी उत्तमच आपल्याला वैवाहिक जीवन लाभणार आहे. पुढे बघूया भाग्य. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला भाग्याचा विचार करायचा असतो त्यावेळेस त्या ठिकाणी आपल्याला नवम स्थानाचा विचार करावा लागतो. आपल्या भाग्य व करिअर हे दोन्ही शनिदेवांच्या हातामध्ये आहे. शनिदेवांच्या आधिपत्याकरिता आपल्या राशीला आहे. त्यामुळे त्या ठिकाणी शनिदेव हे आपल्या एकादश स्थानामध्ये लाभस्थानामध्ये गोचर करत आहे. त्यामुळे आपण असं म्हणू शकतो की उत्तम पद्धतीचं आहे, भाग्याकडून आपल्याला लाभ होणार आहे. ठीक आहे, तसेच गुरुदेवता गुरुदेवता ज्यावेळेस गुरुदेवता हे आपल्या तृतीय स्थानामध्ये येणार आहे, त्यांचा सप्तम आस्पेक्ट कालपुरुष कुंडलीनुसार जे काही नवम स्थान असतं ते गुरुदेवतेच्या आधिपत्याकडे असतं. ठीक आहे, आणि गुरुदेवतांचा त्या ठिकाणी आस्पेक्ट होणार आहे. पुढे चालून गुरुदेवता आहे इथे आस्पेक्ट करतील, त्यानंतर आपल्या एकादश स्थानावरती देखील त्यांचा आस्पेक्ट असणार आहे, नवम आस्पेक्ट. त्यामुळे भाग्याची व लाभाची साथ आपल्याला उत्तम पद्धतीमध्ये या महिन्याच्या दरम्यान मिळणारच आहे. ठीक आहे, आपले सर्वत्र काम उत्तम पद्धतीमध्ये चालणार आहे. पुढे चालून आता जर करिअरच्या दृष्टीने विचार केला तर करिअरचे जे काही स्वामी आहेत ते पण शनिदेव येतात, ते सुद्धा आपल्या एकादश स्थानामध्ये स्थित आहे. ठीक आहे, तसेच आपल्याला राहू देवता त्या ठिकाणी विराजमान आहे. मित्रांनो कमेंट करा, साधारणतः एक जुलै महिन्यापासून सॉरी मार्च महिन्यापासून आपल्या कार्यस्थानामध्ये काही ना काही छोट्या मोठ्या प्रमाणामध्ये बदल झाला असेल बघा. जॉब जिथे आपण जॉब करतात, ठीक आहे, त्या जॉबमध्ये कुठेतरी बदल झाला असेल किंवा मग आपल्याला त्या ठिकाणी वाटलं असेल की नाही आपण बिझनेस केला पाहिजे जॉब करण्यापेक्षा, असं कुठेतरी मनामध्ये विचार विनिमय आपले आलेच असणार आहे. कारण त्या ठिकाणी असं का म्हणतोय मी, का म्हणतोय हे जाणून घ्या. राहू देवता या ठिकाणी विराजमान आहे. माझा जेवढा अभ्यास आहे त्या अभ्यासानुसार मला परिपूर्णपणे मी जेवढं वाचलं आहे त्यानुसार मी सांगतोय की राहू देवता जेव्हा कार्यस्थानामध्ये असतात असे व्यक्ती त्या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये शॉर्टकटचा प्रयत्न करतात. ठीक आहे, आणि यांच्या कार्यस्थानामध्ये वारंवार बदली होणे, ठीक आहे, तसेच त्या ठिकाणी वारंवार ही नवनवीन विचार करणे, ठीक आहे, आपल्याला कुठून जास्त प्रमाणामध्ये फायदा होईल, आपल्यावरती कोण कसं बोट ठेवणार नाही याकडे यांचं जास्त प्रमाणामध्ये लक्ष असतं. त्यामुळे त्या ठिकाणी आपलं दशम स्थानामध्ये राहू देवता असल्या कारणास्तव त्या पद्धतीत आपण कुठे ना कुठे विचार केलेला असू शकतो किंवा त्या ठिकाणी आपल्या जॉबमध्ये परिवर्तन देखील झालेलं हे शंभर टक्के असणार म्हणजे असणारच. ठीक आहे, पुढे जर आपल्याला बिझनेस स्वरूपामध्ये बघितला गेला हा महिना तर उत्तम आहे, काहीही हरकत नाही. बिझनेसच्या दृष्टीने देखील उत्तम आहे. मंगळ देवता रुचक राजयोग बनवणार आहेत, तसेच शुक्र देवता पंचम स्थानामध्ये येणार आहे, उत्तम आहे, काहीच हरकत नाही. आपल्याला हा जो काही महिना आहे हा महिना जास्त प्रमाणामध्ये फ्रुटफुल असणार आहे सर्वत्र. फक्त लव्ह रिलेशन पासून आपल्याला थोड्या प्रमाणामध्ये जपून राहायला हवं, खास करून विद्यार्थी मंडळींना. ठीक आहे, बाकी हा महिना आपल्याला अतिउत्तम जाण्याकरिता काय करता येईल तर आपल्या शुक्र देवतेचा बीजमंत्र, ठीक आहे, शुक्र देवतेचा जो काही बीजमंत्र आहे तो बीजमंत्र आपण करावा. त्यानंतर प्रत्येक शुक्रवारी गाईला हिरवा चारा खाऊ घालावा. ठीक आहे, त्यानंतर त्या ठिकाणी पिंपळाच्या झाडाखाली असलेल्या मुंग्यांना आपण साखर दान करावी. बस इतकंच करावं, एवढे उपाय स्वरूप करावे. बाकी आपलं कुंडली उत्तम पद्धतीचं फुल फुल फुलफिल असणार आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा, तसेच कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. धन्यवाद.